जयंत दारिद्र्य निर्मूलन मार्फत येलूर येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया अभियान संपन्न झाले. जयंत दारिद्र्य निर्मूलन अभियान मार्फत अनेक वर्ष आरोग्य सेवेचे उल्लेखनीय कार्य सुरू आहे. या अभियानामध्ये आमदार जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अविरत रुग्णसेवा देत अनेक गरजूंना दिलासा दिला आहे. या महत्त्वपूर्ण कार्यास येलूर गावचे नेते व राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दिलीपराव पाटील दादा यांचाही सक्रिय सहभाग व मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. अभियानांतर्गत येलूर गावातील मोतीबिंदू रुग्णांसाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये येलूर येथे तीस ऑक्टोबर रोजी दहा मोतीबिंदूंच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आल्या. या दहा शस्त्रक्रियांसह यापूर्वीही अभियानाने येलूरमधील एकशे सदुसष्ट मोतीबिंदूंच्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. एकूण आतापर्यंत एकशे ऐंशी गरजू रुग्णांना या अभियानातून मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचा लाभ मिळाला आहे. रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मोफत रुग्णवाहिका सेवाही उपलब्ध करून देण्यात येते. माननीय जयंत पाटील व युवा नेते प्रतीक पाटील यांच्या प्रेरणेने आणि दिलीपराव पाटील दादा यांच्या सहकार्याने सुरू असलेले हे अभियान दारिद्र्य निर्मूलनासोबतच आरोग्य सेवेत महत्त्वाचा हातभार लावत असून या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे.